Kolhapur चा सुपुत्र असलेल्या फरहान जमादारनं अत्यंत कष्टानं आणि जिद्दीनं युपीएससी परीक्षेत यश खेचून आणलंय. एका सर्वसामान्य कुटुंबातील तरुण I A S अधिकारी होतो, ही बाब जमादार कुटुंबाबरोबरच समस्त Kolhapur वासियांची मान अभिमानानं उंचवणारी आहे, अशा शब्दात चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज महाडिक यांनी फरहान जमादारचं कौतुक केलं. त्याच्या यशाबद्दल महाडिक यांनी जमादार यांच्या घरी जाऊन त्याचं अभिनंदन केलं. यावेळी ते बोलत होते. Kolhapur आतील कारंडे मळा इथल्या फरहान जमादारनं जिद्द आणि सातत्याच्या बळावर प्रयत्नपूर्वक युपीएससीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलंय. चौथ्या प्रयत्नात त्यानं हे यश मिळवत तो I A S अधिकारी बनलाय. त्याबद्दल Kolhapur जिल्ह्यातून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज महाडिक यांनीही त्याच्या घरी जाऊन फरहानचं विशेष कौतुक आणि अभिनंदन केलं. फरहानच्या अभ्यासाबाबत, त्याला आलेल्या विविध अडचणींबाबत आणि परीक्षा पद्धतीबाबत पृथ्वीराज महाडिक यांनी माहिती जाणून घेतली. प्रतिकूल परिस्थितीमध्ये जिद्द न सोडता कष्टानं फरहान I A S अधिकारी झाला, ही बाब सर्वांसाठी अभिमानास्पद आहे. नव्या पिढीनं फरहानचा आदर्श घ्यावा असं आवाहन पृथ्वीराज महाडिक यांनी केलं. यावेळी फरहान जमादारचे आई-वडील आणि कुटुंबीय उपस्थित होते.